धुळे तब्बल त्रेसष्ट वर्षानंतर धुळे जिल्ह्याला मिळाले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्णपदक धुळे शहरातील एकनाथ विजय व्यायामशाळेचे मल्ल चंद्रशेखर गवळी यांनी अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये माती विभागात शहाऐंशी किलो वजन गटामध्ये पदकाचे कामगिरी केली आहे धुळे जिल्ह्याला तब्बल त्रेसष्ट वर्षानंतर सुवर्णपदकाची कमाई करता आली आहे महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर सोलापूर सह धुळे जिल्हा देखील कुस्तीचे माहिर घर म्हणून ओळखला जातो आणि आता याच धुळे जिल्ह्याला तब्बल त्रेसष्ट वर्षानंतर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्ण पदकाची कामगिरी करता आली आहे नमस्कार आयल अहिल्यानगर येथे सदुसष्ट महाराष्ट्र किती कृषी स्पर्धा संपन्न झाली तिथे मी धुळे जिल्ह्याला खूप पंचवीस तीस वर्षानंतरनं सुवर्णपदक मिळवून दिलं याचा मला खूप अभिमान वाटतो आणि धुळे जिल्ह्याला खूप वर्षापासून मेडल नव्हतं सुवर्णपदक नव्हतं ते मी मिळवून दिलं तसेच या या, या मेडलसाठी माझ्या घरच्यांनी माझ्या सर्व कोचेस यांनी भाऊ मोठे भाऊ माझे कोच संजय पाटील सर माझे मोठे बंधू चेतन गवई तसेच माझ्या मित्रवर्ग तसेच सर्व गल्लीतले मला गावातले म्हणा सर्व दुहेकारांची इच्छा होती की मी सुवर्णपदक घ्यावं त्यांची मी इच्छा पूर्ण केली याचा मला अभिमान वाटतो तसंच धन्यवाद